रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं मराठी झांगडगुत्ता या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचं लफडं आहे पुण्यातीलच, पुण्यातील एका प्रकरणातील, की जे तुम्ही मध्यंतरी ऐकलं असेल कोंढवा प्रकरण, की एका म मुलीने, म्हणजे तिचं लग्न पण नव्हतं झालं, ती एक आय टीमध्ये जॉबला होती. तिने अशी तक्रार दिली की वेळ होती संध्याकाळी साडेसातची आणि साडेसातच्या टायमिंगला माझ्या घरी बँकेतून एक कुरिअर बॉय नावाचा मुलगा आला, म्हणजे ते कुरिअर देण्यासाठी तो आला. आता त्या मुलाने बिल्डिंगमध्ये तिच्या दारापुढे आला. त्या बिल्डिंग खूप मोठी होती, उच्चभ्रू होती, आपण ते पुढं पाहणारच आहोत. तर तिने तिच्या क कुरिअर मागे सांगितलं की मॅडम तुमचं कुरिअर आले. तेव्हा हिच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. तरी मुलगी म्हणली की माझं काय कोणतं कुरिअर नाही. तर मग तिने ह्या मुलीने जसं पोलीस एफ आय आरमध्ये नोंदवलं ती माहिती आपण सुरुवातीला पाहणार आहोत. तर त्या मुलगी त्या मुलाला म्हणली की माझं काही एफ आय आर नाही. तर त्या मुलाने ते म्हणलं की मॅडम तुमचं बँकेतून कुरिअर आले, तुम्हाला इथं सही करावीच लागेल. म्हणून ती मुलगी आतमध्ये पेन आणायला गेली आणि त्याचा फायदा घेऊन त्या मुलाने हिच्या घरामध्ये येऊन आतून कडी लावली आणि त्या मुलीवर शारीरिक अत्याचार केले. आता ही जे मुलीने घटना सांगितली म्हणजे माझ्या बाबतीत हे असं असं घडलं, तर ते एफ आय आरमध्ये पोलिसांनी नोंदवून घेतलं, पण त्यांनी लगेच गुन्हा नोंदवला नाही, कारण अजून बऱ्याचशा गोष्टी तपासात पुढे येणार होत्या. आणि ह्या घटनेच्या माध्यमातून आपण एक अशा घटना पाहणार आहोत की लोकांना आत्तापर्यंत म्हणजे मुलांना समजा, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना समजा, प्रियकराला, नवऱ्याला आपण अशा खोट्या फसवणुकीत कसं प्रकारे गुंतवलं जातं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आतापर्यंत तुम्ही खऱ्या घटना ऐकल्याच असतील, पण ही खोटी घटना पण ऐका की कशा प्रकारे हा बनाव रचला जातो आणि एखाद्याला त्याच्यात ओढलं जातं आणि त्याचं बरं. आता ही घटना आहे. नंतर ही अशी अशी घटना घडली की त्याच्या मुलीनी त्या पेन आणायला आत गेली, त्या कुरिअर बॉयने आत आला, तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला आणि त्याच्याबरोबर शारीरिक तिच्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित केले. बरं, अजून पुढं शारीरिक संबंध प्रस्थापित करत असताना त्याने दोघांचा फोटो म्हणजे ओपन फोटो बेडवरचा शारीरिक संबंध करतानाचा, आता स्प्रे मारल्यामुळं मुलगी बेशुद्ध होती, त्याच्यामुळे तो फोटो काढतोय का काय करतोय तिला माहीत नव्हतं. नंतर त्याने दोघांचा सेल्फी काढला शारीरिक संबंध चालू असताना आणि त्याच्यावर लिहिलं की मी परत येईल. आणि असं करून कोणाच्या मोबाईलमध्ये काढला तर मुलीच्या मोबाईलमध्ये. आता तिचा पासवर्ड लॉक कसं काय माहीत हे पुढील कळेल तुम्हाला हळूहळू.
तर मग त्याने पासवर्ड फोटो काढला आणि तो मोबाईल तिथं ठेवला. त्याने तिथं शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि तो संध्याकाळी आठ वाजता निघून गेला. आता ही घडलेली एफ आय आरमध्ये मुलीने दिलेली ही तक्रार होती. आता पोलिसांनी तपास सुरू केला. तर आता पोलिसांनी सुरुवातीला काय चेक करणार, हिने जो टायमिंग सांगितला होता संध्याकाळी साडेसातचा, तर साडेसातचा इथला हिच्या घरी कोण कोण आलं होतं. तर पोलिसांनी जो एक आता एक चांगली सोसायटी होती कोंढव्यातली, जवळजवळ त्या बिल्डिंगमध्ये चव्वेचाळीस फ्लॅट होते. खाली जी सिक्युरिटी असायचा, सी सी टी व्ही कॅमेरे असायचे. पोलिसांनी जो साडेसात वाजता एक तरुण तिच्या घरामध्ये आला, म्हणजे खालून गेटमधून येताना आणि वर लिफ्टमधून येताना सी सी टी व्हीमध्ये जो फोटो दिसला, पोलिसांनी तो फोटोच्या आधारे सगळ्यांक इन्क्वायरी केली आणि त्या मुलीला पण फोटो दाखवला की हाच मुलगा आहे का. तर मुलगी म्हटली की मी याला ओळखत नाही. म्हणजे जो मुलीने जो टायमिंग सांगितला होता साडेसात वाजता की माझ्या घरात तो आला होता कुरिअर बॉय, तर पोलिसांनी तोच फोटो म्हणजे साडेसात वाजता हिच्या बिल्डिंगमध्ये एका तरुणाने प्रवेश केला होता तो फोटो तिला दाखवला आणि म्हटले की हा तरुण आहे का. तर ती म्हटली हा तरुण नाही आणि मी काही याला ओळखत नाही. आता पोलिसांपुढे प्रश्न, कारण साडेसात वाजता तेवढाच एक तरुण त्यांच्या बिल्डिंगमध्ये आला होता आणि खाली सिक्युरिटीच्या पशी जी नोंद करावी लागते की एक कुरिअर बॉय म्हणून, की त्याचं नाव, गाव आणि तुमचा फोटो पण तिथं काढला जातो. तर मग त्या दिवशी तोच माणूस आणि तोच तरुण तिथं आला होता, तर मग ही तरुणी नकार का देते? मग पोलिसांनी तो फोटो त्या बिल्डिंगमधल्या बाकीच्या चव्वेचाळीस जे फ्लॅट होते त्यातल्या प्रत्येकाच्या घरी दाखवला आणि हा तरुण तुमच्या इथं आला होता का असं विचारलं. तर त्यातल्या सगळ्यात फ्लॅटवाल्यांनी सांगितलं की हा तरुण आमच्या इथं आला नव्हता. आता मात्र पोलिसांपुढे संशय जरा जास्त वाढला. पोलिसांनी तो फोटो थोडा व्हायरल केला, म्हणजे केस दाखल नाही केली पण फोटो व्हायरल केला. तर तो फोटो तो मुलगा सापडला पुण्यातल्या बाणेरच्या भागात. मग त्या बाणेरच्या भागातून त्या मुलाला अटक करण्यात आली आणि तिला दोघांना पण समोरासमोर बसवलं. तर मुलीने सांगितलं की मी म्हणजे मुलीला आधी विचारलं की तू याला ओळखते का, तर मुलगी फक्त म्हणायची की मी याला ओळखत नाही. आता त्या मुलाला साईडला घेऊन विचारलं, तो मुलगा मुलाने खरी परिस्थिती सांगितली की मी हिला ओळखतो, त्या दिवशी मी हिच्या घरी पण आलो होतो, आमच्या शारीरिक संबंध पण झाले, पण सहमतीने झाले, म्हणजे मी काय असं बळजबरी केली नाही तिच्यावर. मग मात्र पोलिसांना थोडा डाऊट आला. पोलिसांनी त्या मुलीकडे थोडी चौकशी केली. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण यातून बऱ्याचसं काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तर त्या मुलाकडे इन्क्वायरी केली. मुलाने ते सगळं सांगितलं की आम्ही हे दे दोघांना तीन वर्षापासून ओळखतो, हिचे आईवडीलसुद्धा मला ओळखतात, माझे आईवडीलसुद्धा हिला ओळखतात. मग पोलिसांना डाऊट आला की हिने अशी खोटी तक्रार का केली. तर पोलिसांनी हिच्याकडे चौकशी केल्यानंतर ही सा हिने एक कारण सांगितलं की माझी मानसिक स्थिती चांगली नाही आहे, मला आता काय जास्त प्रश्न विचारू नका. मग शेवटी पोलिसांनी तिला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्यांच्यात हे झालं, त्या मुलीने खरं खरं सांगायला सुरुवात केली. आता मुलगी तर काय लवकर सहजासहजी खरं सांगत नव्हती, थोडं बा प्रेशर वगैरे. तर मग मुलाकडे सगळी चौकशी केली, तर मग त्या मुलाने खरं खरं सांगितलं की आता ही मुलगी जिथं I T जॉबमध्ये कामाला आहे, I T कंपनीमध्ये, तिथंच हा मुलगासुद्धा कामाला आहे. दोघेही दोघांचे कुटुंबसुद्धा एकमेकांच्या परिचयाचे आहेत आणि दोघे पण एकाच समाजातील आहेत. मग ह्या मुलाने सांगितलं की मी आमच्या दोघांचे शारीरिक संबंध हे दोन वर्षापासून चालू होते. आता मी ह्या मुलीच्या घरी यायचो, पण हे आमच्यातले जे शा प्रेम प प्रेम प्रकरण आहे हे तिच्या आईवडिलांना माहीत नाही. मग हिचे आईवडील घरी नसताना ही मुलगी त्याला फोन करून बोलवायची. त्या दिवशीसुद्धा नेमकी तसंच झालं की संध्याकाळी साडेसातच्या अगोदर या मुलीचा त्याला मेसेज आला की घरी कोणी नाही, तू घरी ये म्हणून. मग आता तो तिला भेटायला आला. मग आता बिल्डिंगमधून रोजच रोज कोणतरी भेटायला येतो म्हणून सिक्युरिटीकडे काहीतरी नोंद करायची, कारण उद्या पालकांनी त्यांच्या जर कॅमेरा वगैरे C C T V check केलं तर मग मुलगी सांगू शकते की कुरिअरवाला आला होता, पार्सलवाला आला होता. असं कारण सांगण्यासाठी तो मुलगा त्या बिल्डिंगमध्ये कुरिअर बॉय म्हणून यायचा, म्हणजे एक डिलिव्हरी बॉय म्हणून, म्हणजे कोणाला डाऊट येऊ नये म्हणून. बाकी ते समाजात किंवा त्यांच्या आईवडिलांसमोर एक नॉर्मली बोलायचे, भेटायचे. मग तो मुलगा एक कुरिअर बॉय म्हणून आला आणि ती कुरिअर तिने कुरिअर देण्यासाठी तो तिच्या दारापुढे आला. आता हे नित्याचं होतं त्यांचं, काय ते त्या दिवशीची अशी वेगळी गोष्ट नव्हती. मग त्या मुलाने त्या मुलीने त्याला मुलाला आतमध्ये घेतले आणि त्यांनी कडी लावली. आता हे नॉर्मल झालं, म्हणजे त्यांच्यात काय असं वादविवाद होते असतला काही प्रकार नाही. तोपर्यंत एकदम स्थिर व्यवस्थित होतं. आता त्यांनी रूममध्ये घेतलं, त्यांना घरामध्ये कोणी नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना नेहमीप्रमाणे तिथं शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे होते. पण प्रॉब्लेम असा होता की त्या मुलीला त्या दिवशी होते मासिक पाळी चालू होते आणि काही करून त्या मुलाला शारीरिक संबंध प्रस्थापित करायचेच होते. म्हणजे कसं असतं, शेवटी मुलीची सुद्धा इच्छा असतेच, शेवटी काही कोणी किती नकार दिला तरी काही मुलगा नाहीच, मुलगी नाहीच म्हणली असती तर मुलाने थोडं ॲडजस्ट केलं असतं किंवा गेला असता माघारी. पण आता शेवटी त्याची पण इच्छा झालीच नंतर. मग त्यांनी थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि बेडरूममध्ये जाऊन त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले.
आता शारीरिक संबंध प्रस्थापित करत असताना त्यांनी जो त्या मुलीने अगोदर एक फोटो काढला होता, दाखवला होता पोलिसांना की या ह्या माणसाने असा फोटो काढला आहे माझ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करताना आणि त्यात असं लिहिलं की मी परत येईल म्हणून. पण तसं काय घडलं नव्हतं. तो फोटो असा सोशल मीडियावरून डाउनलोड केला होता आणि त्याच्या खाली लिहिलं होतं की मी परत येईन. तर त्यांच्यात शारीरिक संबंध चालू असताना त्या मुलाला मध्ये लघवीला लागते. आता ह्या मुलींना डोकं फिरतं, म्हणजे कसं असतं, एकदम असा मोसम चालू असतो आणि मध्येच जर मुलगा उठून लघवीला गेला तर त्या एक मूड खराब होतो महिलेचा. आणि झालं पण तसंच की जो मोसम चालू होता त्यांच्यामध्ये शेवटच्या क्षणाला आता गाडी आली होती की त्यांच्यातच ह्या मुलाला लघवीला लागली. आता नेमकं शारीरिक संबंध मोसम आणि टायमिंगला जुळलं असताना मुलगा लघवीला गेला, म्हणून ह्या तरुणीच्या डोक्यात एक राग भरला. आता जेव्हा तरुण याच्यावरून आला लघवीवरून, तेव्हा परत त्या मुलीने त्याच्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायला नकार दिला की नाही, आता नाही करायचं म्हणून, काय झालं ते झालं, तू का मध्येच लघवीला गेला, म्हणजे सॅटिस्फॅक्शन तिचं नाही झालं. एक विषय गेला तर सॅटिस्फॅक्शनचा, समाधानाचा विषय, की त्याचं समाधानच तिचं झालं नव्हतं. मग आता त्यांच्या त्या गोष्टीवरून तिथं वाद व्हायला लागला की त्या तरुणाला तसं पुढं करायचे होते संबंध, पण ही तरुणी काय तयार व्हायना. आता राहिलेले क कंप्लीट तर करावं म्हणून तो तरुण आपला करायचा तिला आग्रह करत होता. पण आता हा मध्येच लघवीला का गेला आणि माझे समाधान का नाही केलं, म्हणून ती तरुणी नाराज झाली आणि त्यांच्यात ह्या गोष्टीवरून तिथं वाद झाला. मग आता तो वाद झाल्यानंतर तो तरुण आपला तो जे ठीक आहे झालेला कार्यक्रम जेवढा झाला आहे तेवढा उरकून घरी गेला. मग ह्या मुलीच्या डोक्यात त्यांच्यातला तो वाद झालेला वाद रागात कसं करायचं म्हणून तिने सोशल मीडियावरून एक फोटो अपलोड केला. त्याच्यावर ह्या मु ह्या मुलाचा फोटो चिकटवला, म्हणजे अगोदरचे त्यांचे जे फोटो होते त्यातलाच एक फोटो काढून त्या अगोदर त्या फो सोशल मीडियाच्या याच्यावर चिकटवला आणि ह्या मुलीचा चेहरा हा ब्लर केला, म्हणजे सहसा जे समजावं नाही म्हणून. आणि तो तिने पोलिसांना कंप्लेंट दिली की ह्या तरुणाने माझ्यावर आलं आणि बलात्कार करून गेला म्हणून. तर मग आता ह्या पोलिसांनी ह्या माहितीच्या आधारे त्या तरुणीकडे इन्क्वायरी केली, तिला शिक्षाही झाली तिथून पुढं. पण अगोदर हे प्रकरण समाज माध्यमांमध्ये भरपूर गाजलं होतं की एका कोंढव्यासारख्या उच्चभ्रू आणि चांगल्या भागातल्या सुद्धा तरुणी आता सेफ नाही, तिथं हे प्रकरण घडलं. तर मग सांगायचा उद्देश असा की की एखाद्या प्रकरणात तुम्हाला कशा प्रकारे गोतवलं जातं. तर पोलिसांनी सुद्धा जे अगोदर प्रकरण हाताळलं ते कशाच्या आधारे, तर त्या मुलीने जो फोटो एडिट केला होता तो हे प्रकरण झाल्यानंतरचा होता. म्हणजे आता ठेव शेवटी फॉरेन्सिक सायन्समध्ये तुम्हाला एवढं तर नक्की कळतं की हा फोटो एडिट आहे का नॉर्मल आहे. म्हणजे का आपण कॅमेऱ्यामध्ये एक नॉर्मल फोटो काढला आणि तो एडिट करून तयार केला तर हे फॉरेन्सिक सायन्समध्ये कळतं. परत पोलिसांनी ह्या दोघांच्या अगोदरचे चॅट कॉलिंग म्हणजे एकमेकांसंग बोलणं, फोनवर हे करणं, त्या मुलीने ते मुलगा गेल्यानंतर तिचा लॅपटॉप आणि तिचा मोबाईल दोन्ही फॉर्मॅट करून टाकले होते, का तर पोलिसांना संशय येऊ नये. पोलिसांनी तो डाटा पण रिकवर केला. म्हणजे शेवटी कसं आहे की तुम्ही किती पण आपटीपणा केला की लपवायचा छपवायचा तरी ते उघडकीस येतच. तसंच हा प्रकार झाला. आणि ह्या मुलीचा आता तो फोटो जो मुलीने दाखवला होता की ह्या ह्या तरुणाने माझ्यावर बलात्कार केला, तर तो त्या बिल्डिंगमध्ये तो तरुण कोणाकच आला नव्हता. म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस फ्लॅट होते, त्यातलं कोणीच म्हणलं नाही की हा तरुण माझ्या का आला नव्हता. मग हा तरुण आलता कोणाक? बरं, ही त्या तरुणाची काय पहिली वेळ नव्हती, याच्या अगोदरची पण होती. बरं, त्यांच्यातला तो कार्यक्रम झाला ना, तो मुलगा त्याच्यातला शारीरिक संबंध आणि त्यांच्यातला वाद झाल्यानंतर तो मुलगा आपला लगेच दुसऱ्या दिवशी एका लग्नाला निघून गेला. त्याच्या काही ध्यानीमनी काहीच नव्हतं की हे आप असं प्रकरण होईल म्हणून. जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केलं, त्याला लग्नातून अटक केलं, म्हणजे एका मित्राच्या लग्नाला तो गेला होता, तिथं पोलिसांनी त्याला अटक केलं आणि मग त्याने सांगितलं की हे आमच्यात जे शारीरिक संबंध झाले हे सहमतीने झाले ते, म्हणजे याच्यात माझा दोष काहीच नाही किंवा मुलीचा पण दोष नाही, पण ते शारीरिक संबंध चालू असताना जो मधी आम्ही लघवीला गेलो म्हणून मुलीला जो राग आला आणि त्यांच्यात त्याच्यानंतर आमचा जो वाद झाला म्हणून मुलीने तो राग काढण्यासाठी थेट पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केलं. म्हणजे मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा उद्देश असा की एखादी मुलगी जर एखाद्या पुरुषाला घा जर गुंतवायचंच म्हटली, म्हणजे हे काय प्रकरण ताजं हे नाही की नवीनच नाही, पण याच्या अगोदरसुद्धा कोणीही आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्यात, आपल्याला बळजबरीने फसवून नेलं, कोणी एक काय काय तर असं सांगतात की मी मित्र मानला की लॉजवर जाऊ, तिथं फक्त गप्पा मारू आणि तिथं गेल्यानंतर शारीरिक संबंध प्रस्थापित. म्हणजे सांगायचा उद्देश असा की हे असे कारणं सांगून तुम्हाला फसवण्यात येतं आणि ह्या घटना अशा दिवसेंदिवस वाढत चालल्यात. कारण का आता हे तरी नॉर्मल झालं की हे एकमेकांसंग बोलत होते, चालत होते, ओळखीचे होते, पण काही काही तर तुमच्याकडून पैसे उकळण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टींचा वापर केला जातो. याला काही भाषेत म्हणजे समजा पोलिसी भाषेत जर सांगायचं याला हनी ट्रॅप पण म्हणतात. म्हणजे की एक तुमची जर आता या दोघांची आर्थिक परिस्थिती चांगली होती, आता या मुलीला विचारलं तर मुलगी काय म्हणली की माझं त्याच्यावर प्रेम होतं आणि मला तो सोडून जायचा विचार करत होता. आता तसा काही विचार नसेल किंवा तो बोलण्यात भांडणाच्या याच्यात तो बोलून पण गेला असेल की मी दुसरी बघन, मी तुला सोडून देईन असा. मग ह्या मुलीला ते अनसेफ वाटलं की बाबा हा खरंच मला सोडून निघून जाईल, म्हणून मुलीने पोलिसात कंप्लेंट केली आणि हे प्रकरण घडलं.
तर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.